प्राचीन काळापासूनच दऱ्याखोऱ्यात वावरणारा बंजारा समाजाचा इतिहास जेव्हा लिहिला जातो तेव्हा पहिलं नाव येतं सेवालाल महाराज यांचं. सेवालाल महाराज कोण होते? सेवालाल महाराज समाजसुधारक होते, आध्यात्मिक गुरु होते. त्यांचा जन्म आंध्र प्रदेशमधील अनंतपूर जिल्ह्यातील बावनबरड नावच्या गावामध्ये पंधरा फेब्रुवारी सतराशे एकोणचाळीस रोजी झाला. सध्या हे गाव सेवागड म्हणून ओळखले जाते. सेवालाल महाराज यांचं पूर्ण नाव सेवा भीमा नाईक. लहानपणापासूनच संत साहित्याचा अभ्यास ते करायचे. जसे जसे मोठे होत गेले तसे तसे त्यांची आध्यात्मिक शक्ती वाढत गेली. त्यांच्या शब्दामध्ये इतकी ताकद होती, जो कोणी ऐकायचा त्यांचा तो अनुयायी बनायचा. त्यांनी भटक्यांना संघटित केलं. बंजारा समाज एकत्रित यावा यासाठी त्यांनी भारतभर दौरा केला. ज्ञान आणि सत्याचं महत्त्व पटवून देत प्रबोधन करत राहिले. आजही बंजारा समाजामध्ये एक भाषा एक पेहराव टिकून आहे.